हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या news channel Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
काँग्रेस पक्षातील डॉक्टर समिधा नटावदकर यांनी काँग्रेसला रामराम करून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. नंदुरबार येथील सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या नटावदकर परिवारातील सदस्या डॉक्टर समिधा नटावदकर यांनी भाजपात प्रवेश केला. यावेळी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरे, जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या उपस्थितीत डॉक्टर समिधा नटावदकर यांचा भाजपात प्रवेश करण्यात आला. मराठा समाजाला आरक्षण दिले नसल्याने प्रचंड मोठी वेदना आहे. मुंबईत मराठा बांधवांची केवळ गर्दी झाली आहे असे सरकारने समजू नये, तर वेदना समजावी. आजपासून पाणीही बंद करणार आहे. आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, असा इशारा मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला दिला. ते आझाद मैदानावर काल पत्रकार परिषदेत बोलत होते. शहादा तालुक्यातील नांदरखेडा येथील घरासमोरील अंगणात दुचाकी उभी केली होती. चोरट्याने सदरची दुचाकी चोरून नेली आहे. याबाबत सारंगखेडा पोलीस ठाण्यात अनोळखी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील एकलव्य विद्यालय व जयंत गणपत नटावदकर कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका तथा प्राचार्या सुहासिनी नटावदकर यांचा सेवापूर्ती सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सुहासिनी नटावदकर यांच्या कार्याचा गौरव केला. विनापरवाना देशी विदेशी दारू बाळगून विक्री करताना मिळून आल्याप्रकरणी एकाविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच्याकडून सुमारे 5800 रुपयांचा दारूसाठा जप्त करण्यात आला असून ही कारवाई तळोदा पोलिसांनी केली आहे. चोरट्याने घरफोडी करून 30,000ची रोकड लांबविल्याची घटना नंदुरबार तालुक्यातील राकसवाडा शिवारात कल्याणी रेसिडेन्सी येथे घडली. या प्रकरणी अनोळखी विरुद्ध नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जमिनीच्या वादातून दगडाने डोक्यावर मारून युवकाला जखमी केल्याची घटना बेवडदा पाडा मांडवी बुद्रुक येथे घडली. या प्रकरणी 3 जणांविरुद्ध धडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील करजीत, आमोदा, औरंगपूर व सारंगखेडा या गावातील ग्रामपंचायत सदस्यांसह विविध पक्ष व सक्रिय संघटनेचे पदाधिकाऱ्यांसह 150 कार्यकर्त्यांनी जिल्हा संपर्क प्रमुख तथा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते भगवा हाती घेत शिवसेनेत प्रवेश केला. अधिकाऱ्यांची मनमानी, रस्त्यांची रखडलेली कामे, रस्ते काम झाले नसताना बिल काढण्याचा प्रकार यावरून संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांकडून शहादा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभाराविरोधात अक्कलकुवा येथे जनाक्रोश आंदोलन करण्यात आले. माजी आदिवासी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी संबंधित अधिकाऱ्यांना खडसावत सूचना केल्यानंतर रखडलेल्या कामांच्या निविदा काढण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्या. लेखी आश्वासन अधिकाऱ्यांकडून देण्यात आल्याने सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आले.
गणेशोत्सवाच्या उत्साहपूर्ण वातावरणात श्रॉफ हायस्कूलच्या 2100 विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन गणपती अथर्व शीर्ष पठण करीत महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला राज्य महोत्सव उत्साहात साजरा केला. विद्यार्थ्यांनी मानवी साखळीच्या माध्यमातून भक्तीचे कमळ ही कलात्मक बैठक रचना साकारत गणरायाला वंदन केले. ओम गं गणपतये नमः, मोरया मोरयाच्या जयघोषाने वातावरणात अद्भुत चैतन्य निर्माण करण्यात आले.
श्री काका गणेश मंडळातर्फे ज्येष्ठ नागरिकांसाठी भव्य आरोग्य शिबिर घेण्यात आले होते. तळोदा शहरातील ज्येष्ठ नागरिक आरोग्य शिबिराला मोठ्या संख्येने उपस्थित होते. भर पावसात देखील शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. शिबिरात डॉक्टर निलेश सागर, डॉक्टर कुंदन सागर यांनी रुग्णांची तपासणी केली. शहादा तालुक्यातील कळंबूसह परिसरातील शेतकऱ्यांनी बागायतीसह कोरडवाहू क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड केली आहे. जुलै महिन्यात पावसाने दडी मारल्याने पिकांची वाढ खुंटली, तर ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पावसाने हजेरी लावल्याने पिकांना जीवदान मिळाले आहे. परंतु मोठ्या कालखंडानंतर पावसाचे आगमन व वातावरणातील बदलामुळे कापूस पिकावर रोगराईचा प्रादुर्भाव वाढला आहे. यामुळे शेतकऱ्यांकडून रोग प्रतिबंधक फवारणी केली जात आहे. राज्य सरकारने युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टीने मोठा गाजावाजा करत सुरू केलेल्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत सहभागी झालेल्या युवा प्रशिक्षणार्थींना गेल्या 5 महिन्याचे मानधनच मिळाले नसल्याचे समोर आले आहे. केंद्रीय कापूस निगम लिमिटेड म्हणजे सीसीआयने शेतकऱ्यांसाठी कापूस किसान मोबाईल ॲप उपलब्ध करून दिले आहे. यंदा 2025-26 सत्रासाठी कापसाच्या विक्रीसाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य आहे. यंदा सीसीआयने कापसाला किमान आधारभूत किंमत 8110 रुपये प्रति क्विंटल जाहीर करण्यात आली आहे. नोंदणीची सुरुवात 1 सप्टेंबरपासून होणार आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या नंदुरबार आगारात रोटरी क्लब ऑफ नंदनगरीच्या सहकार्याने आयुष गार्डन साकारण्यात येत आहे. आयुर्वेदिक वनस्पतींची संकल्पना घेऊन आयुष गार्डन तयार होत आहे. नंदुरबार येथील भाजपाच्या जिल्हा कार्यालयात प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी शिवसेने युवा नेते संदीप चौधरी, माजी नगरसेवक प्रमोद बोडखे, जयसिंग राजपूत यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला आहे. यावेळी भाजपाचे महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांनी त्यांचा सत्कार केला.
हर खबर तुझ्यासाठी, हर वात आमच्या हाती. रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.